तर आपण आज मेंढरं आपल्या घासामध्येच सोडलेली आहेत. तर आपल्याकडे जास्त असं मोकळं जागा नाही आहे मेंढरांसाठी, म्हणून आपण घासातच सोडतो आणि असं नुकसान काही होत नाही, कारण की आपलं जी त्यांच्या पोटाला लागते तेवढंच खाते, त्यामुळे गवत आपला वाढायचं तर वाढतोयच. तर आज विषय असा आहे की मेंढरांना आजार कसं होतोय. आता काहींच्या निमोनिया वगैरे होतो, ते सुरुवात आहे बोलले तर आता काही लोक असे बोलतात की मेंढरांवर खर्च करा, शेडवर कमी केलं तरी चालेल. पण आम्ही कसं उलटं केलेलं आहे. आम्ही ज्या वेळेला त्या शेड वगैरे बांधलेलं त्यावेळेला असं काही गरज पडली तेव्हा सत्तर ते ऐंशी हजार रुपये आम्ही मेंढ्यांना फक्त खर्च केला असेल. आणि बाकीचा जो खर्च आहे शेडसाठी त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे दीड लाखाकडे आम्ही शेडसाठी खर्च केलेला आहे. आणि हे करायचं कारण हेच आहे जे आता आपल्याला येणारे छोटे छोटे जे प्रॉब्लेम्स आहेत आणि ते छोटे प्रॉब्लेम्स जेव्हा मोठे होतात तेव्हा आपल्याला सर्वात त्रासदायक होतात. म्हणून ह्या गोष्टीकडे आम्ही लक्ष देऊनच हा शेडसाठी जो खर्च केलेला आहे तो ह्याच्यासाठीच केलेला आहे की जेव्हा पण आपण मेंढरांसाठी आपण जेव्हा शेड वगैरे बनवतो तो ह्या विचारानंच बनवायचा आहे की आपण जेव्हा आपला स्वतःचा घर बनवतो त्यावेळेला आपल्याला घरात कुठली वस्तू कुठं पाहिजे, कशी पाहिजे, त्या घरात स्वच्छता किती पाहिजे, हे सर्व आपण आपल्या घरासाठी बघतो, कारण की आपण तिथे राहत असतो. तसंच जेव्हा ही मेंढरं राहतात, आपण मेंढरांसाठी जेव्हा शेड बनवतो त्याही एक असा विचार करायचा की मेंढरांना कुठला त्रास होऊ नये आणि त्यांना कुठला त्रास होतो मग तो त्रास त्यांना झाला नाही पाहिजे आपल्याकडून. अशा विचारानं आपल्याला मेंढरांसाठी शेड नाही तर घर बनवायचं आहे. कारण की आता बघा ह्यांचा जो गवतार आहे, लेंड्या आहेत, ह्या पडल्या आणि तिथंच जर मेंढरं अशी फिरत राहिली की ती पावसात सगळ्यात जास्त त्रास होतो, कारण की सुकवा मारत नाही आणि सुकवा नाही मारत, ओलसर राहतं, त्याने मग त्यांना त्याच्यातनं वास येत राहतो आणि वास आल्यामुळे जो आपण ती श्वास घेतात त्या श्वासाद्वारे ती घाणीचा वास जातो आणि सगळ्यात पहिला म्हणजे त्यांना सर्दी होते आणि सर्दी झाली की मग थोडं थोडं ताप यायला लागतो. ताप जर सर्दी कंट्रोलमध्ये नाही केली की तापाकडे जातो आणि ताप जर नाहीच तुम्ही कंट्रोल वगैरे केलात तर मग हे निमोनिया वगैरे असा आजार होतो. मग प्रत्येक वेळेला आपण जेव्हा हा मेंढीपालन वगैरे करतो त्यावेळेला ही पहिली एक सुरुवात आहे जी म्हणजे स्वच्छता. स्वच्छता ठेवणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण जेवढी स्वच्छता ठेवू तेवढं चांगलं असतं ह्या मेंढरांसाठी, कारण की त्यांना स्वच्छतेमुळे अजिबात काही त्रास होत नाही. आता आम्ही आमच्या शेडवर बघा कोणीही येऊ दे, त्यावेळेला आल्याच्या नंतर असं होतं की शेडवर जेव्हा पण आमच्या इथं कोण आलं तर तिथे मात्र बसणारा माणूस किंवा उभं राहणारा माणूस असा म्हणतच नाही की इथं मेंढरं आहेत, कारण की त्या पद्धतीने आम्ही बनवलेलं आहे. खाली पण पूर्ण ओपन आहे, वरतून पण ओपन आहे, पूर्ण जाळी आहे ज्याने हवा खेळत राहते आणि हवा खेळत राहिली की तो लेंड्यांचा गवताराचा वास आहे तो तिथं राहत नाही आणि त्या वासामुळे ह्यांना त्रास होत नाही. त्या वासाचा त्रास होत नाही त्यामुळे हे लवकर आजारी पडत नाही.
मग हा एक मेंढी पालनातला सगळ्यात मेन पॉइंट आहे. आणि त्यासाठीच म्हणजे आपण जी स्वच्छता ठेवतो त्या स्वच्छतेमुळे आपली मेंढरं चांगले राहतात. आता क जर समजा आमच्या स म्हणजे चांगला शेड असा बनवायला सुरुवातीला आपल्याला नसला आणि खाली जरी असला तरी कसं आहे की खाली बनवला तरी चालते, पण खाली बनवते वेळी एक लक्षात ठेवा की बांधकाम नसावं. पूर्ण जशी आपण पोल्ट्री असते ना बॉयलर कोंबड्यांची तशी पाहिजे, पूर्ण जाळीचं आणि ओपन पाहिजे, तिथे बांधकाम अजिबात नाही पाहिजे. कारण की बांधकामात काय होतंय की पिसवा गोचड्या ह्या अशा त्याच्यातनं त्यांच्या ज्या भेगा असतात त्या भेगेतनं अटकून राहतात ना, मग त्यांना अनेक त्रास होतो. मग अशामुळे मग प्रत्येक टायमाला आपल्याला चुना वगैरे मारायला लागतं. मग अशा ह्या सर्व लपड्या वाढत राहतात. मग जर समजा कोणाला खाली जरी करायचं असेल तरी पण त्याने पूर्ण जाळी मारा. जाळीने काय होतंय, त्यांचा जो गवतार असतो, लेंड्या असतात, त्यांचा जो वास असतो तो स्मेल पूर्ण हवेतनं असं निघून जातो, कारण की हवा खेळत राहते, त्यामुळे मग त्याच्यात राहत नाही आणि त्यांचा तो त्रास होत नाही ना. नाहीतर मग असं होतंय की आपल्या ह्यांचा जो गवताराचा वास आहे लेंड्यांचा वगैरे, जेव्हा पावसाळ्यात सगळ्यात मोठा हा प्रॉब्लेम येतो, ज्या वेळेला ती एकत्र अशी नाचत वगैरे असतात त्याने जास्त घाण होतो आणि घाणीमुळे अनेक वास होतो आणि वासामुळेच हा त्रास होतो त्यांना आजारी. नाहीतर सहसा ह्या आजारी वगैरे पडत नाहीत मेंढ्या वगैरे, फक्त हाच त्यांचा त्रास आहे. जेव्हा आम्हाला सुरुवातीला आमचं खाली होतं, आमचं जेव्हा म्हणजे असं घरात वगैरे गोठा असतो तसं होतं, त्यावेळेला आम्हाला सर्व हे त्रास खूप सहन करावे लागले आणि त्या त्रासातनंच आम्ही शिकून हा शेड बांधलेला आहे. कारण की त्यावेळेला खूप म्हणजे असं आजारी पडायची, सारखीच आजारी पडायची, ताप यायचं, सर्दी व्हायची, मग कितीही औषध करा त्यांना फरक नाही पडायचा. आणि एखाद्याचं असं झालं असलं तरी पण त्याने उपाय लगेच करायचं. सर सर्दी झाले ना तर सर्दीवर लगेच त्याच्या औषध पाणी उपचार करून तिला बरी करायची आहे. नाहीतर काय होतंय मग तो जर सर्दी कंट्रोलमध्ये नाही आली की ताप येतोय, मग हे असे वाढत जातात आणि वाढल्याच्या नंतर मग समजा एखादा कंट्रोलमध्ये आला तर होईल बरा, नाहीतर मग आपलं दगावलं जातं. मग अशा कारणामुळे जी आपण स्वच्छता ठेवू त्या स्वच्छतेमुळेच आपली ही मेंढरं चांगले राहतील. आणि प्रत्येकाने जेव्हा आपण मेंढी पालन करतो त्यावेळेला सुरुवात करते वेळी हा विचार पहिला केला पाहिजे की ह्यांच्यासाठी आपण कितपत चांगलं करू शकतो, नाहीतर ह्यांच्यावर खर्च करतोय पाहिजे असं पाहिजे असं त्यांना खायला घालतोय आणि जर आपला शेडच जर तिथे व्यवस्थित नसेल आणि त्या शेडमुळेच होणारे त्रास ह्यांना जर सतवत असतील तर आपण मेंढी पालन करून काय फायदा नाही आणि त्यांच्यावर खर्च करून पण फायदा नाही. मग ह्याच्यासाठीच की आपण जेव्हा मेंढ्या वगैरे पालन करतो त्यावेळेला पहिला ह्यांना ठेवू किती स्वच्छ हे बघणं गरजेचं आहे ना, किती चांगल्या प्रकारे आपण ठेवू शकतो हे प्रत्येकाने ध्यानात घ्यायचं आणि नंतरच मग ह्यांच्यावर खर्च करा, कारण की ही जर चांगली असतील तर आपला फायदा आहे.
तसंच आता आम्ही शेडवर आलेलो आहे आणि माझ्या इथे म्हणजे माझा जो शेड आहे तिथं कुठंच असा बांधकाम नाही आहे, कारण की ह्या जो त्रास होतो ह्या मेंढ्यांना गोचड्यांचा वगैरे तो त्रास आमच्या इथं होणारच नाही, कारण की आम्ही तसं ओपन ठेवलेलं आहे ज्याने हवा खेळत राहते. आता जे म्हणजे रोग येतात संसर्गाचं असं असतात ना, ते रोग आले तेही होत नाही, कारण की आपल्या ज्या ह्या मेंढ्या आहेत ह्यांना जो त्रास होणार आहे तो आपण ठेवलाच नाही. कारण की सुरुवातीला आपण जेव्हा खाली ठेवलेलं होतं तेव्हा बघितलेलं की ह्यांचा जो त्रास होतोय वासाचा वगैरे. आता कधी पण बघा ज्या मेंढ्या आहेत त्यांचा जो नाक आहे तो जमिनीच्या अगदी जवळ असतो, त्यामुळे त्यांना तो वास हा लगेच येतो आणि त्या वासाने होणारे त्रास आहेत ते मग त्यांच्या असं शरीरात आजार वगैरे पसरवतात, जसं ताप, सर्दी हे सर्व जे आजार आहेत हे हे येतात. म्हणून मग आम्ही तसं ठेवलेलंच नाही शेड वगैरे असं उंचीवर ह्याच्यासाठीच केलेलं आहे की आपल्या ह्या मेंढ्यांना वासाचा त्रास होऊ नये आणि वासाच्या त्रासामुळे ह्यांना काय असं दगाफटका होऊ नये, जसं आजार वगैरे झाल्यावर. मग ह्याच्यासाठीच आम्ही हा शेड बांधला. आणि ह्या शेडच्या नंतर मात्र आम्ही जसं ह्या शेडवर वगैरे शिफ्ट केले तसं आम्हाला ह्या शेडवर आल्यास ह्यांना असं की सर्दी एखाद्याला झालं असेल तर ती लगेच ती कधीतरी केव्हा तरी किंचित झाली तरी ती लगेच कंट्रोलमध्ये येते, कारण की त्यांना तो वासाचा त्रास होत नाही, त्यामुळे कंट्रोलमध्ये येते. एखाद्याचा जर शेड जमिनीवर असेल आणि जो असा त्रास असेल वासाचा वगैरे तर मग ती सर्दी पण कंट्रोलमध्ये येत नाही आणि मग असते असते हे पुढचे आजार वाढत राहतात. ह्याच्यासाठी ज्याने जेव्हा पण आपण हा शेड वगैरे बांधतो त्यावेळेला मेंढरांचा पहिला विचार करणं हा, आता त्यांच्यासाठी आपण खर्च करू की खायला वगैरे सर्व करू, पण सोबत हा सर्वात मोठा मुद्दा येतोय की त्यांना ठेवतो जिथे ती कितपत स्वच्छ पाहिजे आणि कशी पाहिजे, कारण की ती जर स्वच्छ असली तर जागा जागा स्वच्छ असली तरच मग त्या आपण मेंढ्यांसाठी काही चांगलं करू शकतो. मग असं आहे की ह्यांच्या काळजीत पहिला हा भाग येतो की ह्यांना आपण किती स्वच्छ आणि किती चांगल्या प्रकारे ठेवू आणि मग त्यांच्यासाठी खाणंपिणं आपण आरामातच करतोय सर्व. आणि आता कसं आहे की आप आमचा जो शेड वगैरे आहे ह्या ह्याच्यासाठीच आहे की, आणि जसं हा शेड वगैरे बांधला आहे तसं साथीचे आजार वगैरे काही आलेले नाही आहेत. मग प्रत्येकाने जेव्हा पण ही सुरुवात करते वेळी शेडचा जो कोण असं म्हणजे कल्पना असेल एखाद्याची डोक्यात वगैरे शेड बनवायचं आहे आपल्याला मेंढरांसाठी, तर त्याने मात्र हा पहिला विचार करणं खूप गरजेचं आहे की भले पहिला त्रास झाला तरी चालेल आपल्याला शेड बांधते वेळी, नंतर त्रास होण्यापेक्षा तो आधी त्रास झालेला बरा असतो, कारण की नंतर मग चांगलेच दिवस असतात, कारण की ह्यांना नंतर मग आपण चांगल्या प्रकारे सांभाळतो आणि मग त्यांचे म्हणजे असं काही आजार नाही आला तर आपल्याला टेन्शन नसतं. आणि खाली कुणीही बांधलं तरी आता समजा तुम्ही जरी जाळी वगैरे बांधला तरी ते लोटणं वगैरे आहेच, आणि लोटणं हे गरजेचंच असतं, कारण की कसं आहे की लोटलं नाही तर मग ती घाण साचत राहणार आहे आणि त्याच घाणीतनं ती मेंढरं फिरत राहणार. मग ह्याच्यासाठी लोटणं तर गरजेचं आहे. मग तुम्ही कितपत लोटाल, कमी असतील तेव्हा तुम्हाला सुरुवातीला काय नाही वाटायचं, हाय थोडंसं आहे थोडंसं पडतंय, पण जेव्हा असते असती ह्या मेंढ्या वाढणार तेव्हा मात्र सतत. आणि मेंढ्या कशा असतात माहिती आहे का, सतत खात नाही हगत खात नाही हगत नाही, ते लघवी म्हणजे सारखी पडतच असते. मग त्याने ती वल्प वलसरपणा राहतो आणि लेंड्यासारख्या साठत राहतात. मग असे किती टाईम झाडू मारणार, झाडू मारून मारून जेव्हा मेंढ्या वाढायची सुरुवात होते तेव्हा अक्षरशः माणसाला झाडू मारून कंटाळा येतो. म्हणजे असं वाटतं की हे झाडू वगैरे मारणं खूप कठीण आहे, सारखं कंटाळा मारायला लागतंय, मग अशाने माणूस कंटाळतो पण. मग सुरुवातीलाच थोडा त्रास सहन करून थोडीशी नवीन काहीतरी विचार करावा शेडचा वगैरे, आणि नवीन विचारानं शेड वगैरे बनवावा, ज्याने मात्र आपल्याला पुढं आपल्या मेंढ्या वाढत गेल्या तरी त्रास नाही होणार. आणि ज्याला कुणीही माझ्या हा असा शेड वगैरे बघायचा असेल तर ह येऊ शकता, शेड बघू शकता तुम्ही स्वतः. पण येते वेळी मात्र आमचा कॉल नाही लागला तर मॅसेज करा व्हॉट्सअपला, ज्याने आम्हाला माहीत पडेल येणार आहेत. कारण की आम्ही समजा कदाचित कुठे बाहेर वगैरे गेलं तर भेट नाही होणार, मग त्याच्यासाठी मॅसेज वगैरे करा. म्हणजे आम्ही सहसा जात नाही, पण किंचित कुठेतरी गेलेला लक बाय चान्स होतच असं की एखादा कोण येतं आणि आपण घरात नसतो, मग तसं होऊ नये त्याच्यासाठी मॅसेज करा, कॉल नाही लागला तर. आणि बघू शकता आमचा शेड वगैरे कसा बांधलेला आहे.